मतमोजणीसाठी ठाकरे गटाकडून विशेष खबरदारी घेण्यात येते. उद्धव ठाकरेंनी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे उमेदवारांशी संवाद साधलाय. मतमोजणीच्या वेळी उमेदवारांच्या प्रतिनिधींनी तसंच उमेदवारांनी काय काळजी घ्यावी या संदर्भात uddhav thackeray आणि तज्ज्ञांनी उमेदवार आणि प्रमुखांना मार्गदर्शन केलंय. टपाली आणि ईव्हीएम मधील मतमोजणी संदर्भातील बारकावे, कोणत्या वेळी आक्षेप घ्यावेत, लेखी तक्रार याविषयी मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे. लोकसभा निवडणुकीतील उत्तर पश्चिम मुंबई मतदारसंघामध्ये झालेल्या प्रकाराची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी खबरदारी घेण्यात आली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. महेंद्र, मतमोजणीसाठी ठाकरे गटाकडून विशेष अशी खबरदारी घेण्यात येते, काय अधिकची माहिती?
नक्कीच जान्हवी, लोकसभेला 48 मतांनी खासदार होण्यासाठी एक जे उमेदवार होते अमोल कीर्तीकर यांच्या कडून ज्या तिथे झालेला जो गोंधळ होता त्याच पार्श्वभूमीवर ठाकरे गटाकडून ते काल uddhav thackeray यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारून उमेदवार व त्यांच्या प्रतिनिधी यांच्याकडे यांना मार्गदर्शन केलंय. या मार्गदर्शनात जे आहे ते तज्ज्ञ आहेत त्या निवडणुकी संदर्भात जिथे काही ईव्हीएम टपाली मतमोजणी असतील याचे बारकावे असतील या संदर्भात कसा काय कधी आक्षेप घ्यावा किंवा त्यांच्या लेखी तक्रारी या संदर्भात सगळं ते मार्गदर्शन करण्यात आलं होतं. कारण मुंबईत लोकसभा निवडणुकीमध्ये जे ते चुका झाल्या होत्या आणि 48 मतांनी जो उमेदवार हरला होता त्यानंतर ह्या सगळ्या गोष्टीकडे ठाकरे गटाकडून ती खबरदारी घेण्यासाठी हे काल व्हिडिओ कॉन्फरन्स घेऊन सर्व प्रतिनिधी आणि तज्ज्ञ जे असतात त्यांना हे मार्गदर्शन केलं गेलंय.
जी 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 धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.